नमस्कार मित्रांनो, कित्येक दिवसानंतर आज मी लाईव्ह आलेलो आहे. कारण हे तसंच आहे, कामाचा व्याप आणि हे ह्या गोष्टींचा समतोल सांभाळून मी नेहमी व्हिडिओ करत असतो. परंतु आज जी काय परिस्थिती Maratha aarakshan याच्यामुळं मुंबईवरती आलेलं वादळ हे अखंड महाराष्ट्रासहित विश्वानं पाहिलं आणि सर्वांच्या डोकीमध्ये एक प्रश्न निर्माण झाला आणि तो म्हणजे manoj jarange patil. Manoj jarange patil आहेत तरी कोण? देशाविदेशातून चर्चा होऊ लागल्या की हे manoj jarange patil आहेत कोण? तर मित्रांनो, manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी जो काय हा लढा उभा केला आणि या लढ्याच्या मागे त्यांचं जे परिश्रम होतं, त्यांची जी चिकाटी होती ती आज अखंड विश्वाने पाहिली. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाचा लढा हाती घेतला, हाती घेतल्यापासून ते काल म्हणजेच आपल्याला मराठा आरक्षणाचा त्यांचे जे मुद्दे होते ते प्रशासनाने मान्य करण्यापर्यंत सर्व राजकीय विश्लेषक तसेच कायदेविषयक सल्लागार, कायदेविषयक तज्ज्ञ या लोकांनी अक्षरशः तोंडावरती बोट ठेवून सर्व गपचूप होते. परंतु काल प्रशासनाने मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य केल्या, हा असं त्यांना लेखी स्वरूपात देण्यात आलं आणि त्याच्यानंतर सर्व राजकीय विश्लेषक जागे झाले आणि त्याच्यावरती चर्चा करत आहे. यातून मला हा व्हिडिओ करावासं वाटण्याचं कारण एकच आहे, मी कोणताही कायदेविषयक तज्ज्ञ किंवा कायदेविषयक सल्लागार नाही, परंतु एक सामान्य मराठा म्हणून जे एका सामान्य माणसाने हा लढा हाती घेतला आणि हा लढा सुरुवातीला मर्यादित फक्त आणि फक्त मनोज जरांगे यांच्या जिल्ह्यापुरता होता किंवा अंतरवाली सराटी या मर्यादित होता. या प्रशासनानेच आम्हाला एक आमचं नेतृत्व किंवा मराठ्यांचं आरक्षणाच्या बाबतचं एक नेतृत्व या प्रशासनानेच दिलं. म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये शांततेत आंदोलन करणारे मनोज जरांगे हे आपण पाहिले होते आणि त्यावेळी हे एवढे माहिती देखील नव्हते की हे manoj jarange patil आहेत कोण.
पण त्यांचं आंदोलन हे शांततेत चालू होतं. ह्याच्या अगोदर मराठा आरक्षणाचे किंवा मराठा आरक्षणाच्या बाबत कित्येक जिल्ह्या जिल्ह्यातून मोर्चे निघाले आणि या मोर्चाची नोंद सर्वांनी घेतली आणि शांततेत निघालेले हे मुखमोर्चे सर्वांचं या मुखमोर्चांनी लक्ष वेधून घेतलं आणि आंदोलनं कशी असावीत याचं उत्तम उदाहरण जगासमोर ठेवलं. आणि त्याच प्रेरणेतून एक नेतृत्व घडत होतं आणि ते म्हणजे मनोज जरांगे. मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं आंदोलन हाती घेतलं. आंदोलन चालू होतं, पण प्रशासनाला वाटलं की कुठेतरी हा माणूस डोईजड होईल, म्हणून प्रशासनाने जी ॲक्शन केली त्या ॲक्शनमधून खूप साऱ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यामध्ये अश्रुधुरा सोडण्यात आल्या, त्यांच्यावरती लाठीचार्ज करण्यात आले आणि त्याच्यातून manoj jarange patil हा एक चेहरा फक्त त्यांच्या जिल्ह्यापुरता मर्यादित होता, तो चेहरा अखंड महाराष्ट्राचा एक चेहरा बनला आणि तो सामान्य माणूस आपल्यासारखाच, ज्याची जेमतेम शेतीही नाही, शेती देखील असं सांगतात की त्यांनी शेती देखील ह्याच्यामध्ये हे करून दिली, त्यांनी घराचा त्याग केला, त्याच्यानंतर ते ह्या कामासाठी सामाजिक कामांसाठी त्यांनी पूर्णपणे त्याच्यामध्ये झोपवून घेतलं. त्याच्यामध्ये मला फक्त एकच सांगायचं आहे की manoj jarange patil यांनी त्यांची चिकाटी, एक सामान्य माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण आज आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. त्यांची काम करण्याची पद्धत, ते ह्या 4 दिवसाच्या अगोदर एक वाक्य म्हणत होते आणि ते म्हणजे खरोखर त्याची मला प्रचिती आहे. ती प्रचिती ह्यासाठी की ते म्हणत होते मराठ्यांनी इतिहासामध्ये कधी 2 पाय मागे आले तर 2 पाय मागे आल्यानंतर वाघाची झेप घेतली, तशीच त्यांच्यातील गनिमी कावे हे देखील गनिमी कावे वापरावे लागते आणि त्यांचा गनिमी कावा मला पाहायला मिळाला. तो म्हणजे करोडो लोक पायी चालत मुंबईवरून धडकले. बरं, ही लोक येत असताना, हे मराठे येत असताना कुठेही लोकांना त्रास होईल असं कोणताही प्रकार घडणार नाही, कारण मनोज जरांगे यांचं स्पष्ट सर्व आंदोलनकर्त्यांना होतं की आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये आणि आपलं आंदोलन हे शांततेत असेल, कारण आपल्याला या आंदोलनापासून दूर करण्यासाठी आपली एक छोटीशी चूक आपल्याला आंदोलनापासून लांब ठेवली, म्हणून कोणीही चूक करायची नाही. आणि करोडो लोक, करोडो मराठे हे फक्त एका चेहऱ्याच्या किंवा एका नेतृत्वात ते मुंबईला आले. पण मुंबईला आले, मुंबईला जाऊन आझाद मैदान इकडे हे आंदोलन होणार होतं. त्यात 26 जानेवारी म्हणजे त्या दिवशीचा आपला प्रजासत्ताक दिवस, प्रजासत्ताक दिन आणि आपले आंदोलनकर्ते आझाद मैदानात येणारच असं सांगितलं होतं. तर आंदोलनकर्ते निघाले, अखंड तिकडचा पूर्ण जो हायवे आहेत हे सगळे हायवे जाम झाले. त्यात मराठे येताना स्वतःची शिदोरी स्वतः घेऊन, स्वतःचं अंथरूण, स्वतःचं पांघरूण ह्या सर्व गोष्टी स्वतः घेऊन ते मुंबईत दाखल झाले. बरं, त्यांना कुठलीही चिंता नव्हती की आमच्या जेवणाचं काय होणार, आमचं पुढचं कसं काय असणार, आता आपण जातोय म्हणजे आपल्याला लगेच आंदोलन केलं आणि आम्हाला चला आपण जाऊन सरकारचा GR घ्यायचा आहे आणि लगेच रिटर्न यायचं आहे, असंही देखील काही नव्हतं. त्यांना कल्पना नव्हती की गेल्याच्या नंतर आपल्याला आंदोलनाला बसायचं आहे. ह्या हिशोबाने त्यांनी प्रत्येकाने आपापली सोय करून स्वतःच्या गावागावातून पैसा इकट्ठा केला आणि त्याच्यामधून हे आंदोलनकर्ते निघाले. गावागावातून ट्रक करण्यात आली आणि ही सगळी जनता याच्यामध्ये सामील झाली आणि हा एक काफिला झाला. आणि त्याच्यानंतर हे वादळ मुंबईत आलं आणि आझाद मैदानाला जाण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं वाशीमधलं मार्केट आहे, जिथून अखंड शहराला सर्व धान्य पुरवठा, त्याच्यानंतर भाजीपाला दिला जातो, अशा या मार्केटमध्ये इकडे येऊन manoj jarange patil थांबले आणि त्यांनी सांगितलं की चर्चा करू आपण. मी रस्त्यात कशी चर्चा करणार, रस्त्यात तुम्ही चर्चा करूया म्हणताय, परंतु लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालत आहेत आणि ह्या लोकांना आता जेवणाची पोटाची पण हे आहे, तर मी तुमच्यासोबत चर्चा करणार आणि सर्व समुदाय रस्त्यावरती उन्हात उभा राहणार हे बरोबर नाही. तर आपण चर्चा करायची, मी येतोय वाशीत, वाशीत आपण बसूया आणि चर्चा करूया. आणि नेमकं तसं झालं, वाशीत आले. परंतु ह्यातला गनिमी कावा म्हणजे असा होता की काही मराठे हे पुढे गेले आणि मनोज जरांगे यांनी सांगितलं देखील की मी त्यांचं ते ओवाळणी वगैरे चालू होती, गावागावातून त्यांचं स्वागत केलं जात होतं आणि त्याच्यामुळे सर्व लोक वेठीस त्यांनी धरली नाहीत. त्यांनी सांगितलं चला तुम्ही सगळं पुढे चला. आणि त्याच्यानंतर म्हणजे 5% ते 2% मराठे हे त्याच्यातून पुढे आले आणि ते थेट आझाद मैदानाला जाऊन धडकले. जे manoj jarange patil हे वाशीत करोडो लोकांसहित येऊन उभे आहेत आणि काही मराठे हे आझाद मैदानावरती जाऊन उभे आहेत.
त्या काही लोकांनी आझाद मैदान फुल झालं. manoj jarange patil उद्या येणार आहेत, म्हणजे 26 जानेवारीला तिकडे येणार होते, तर 25 जानेवारी रोजी संध्याकाळपासून लोक तिकडे यायलाच चालू झाली आणि आझाद मैदान अक्षरशः तुडुंब झालं. आझाद मैदानच्या आजूबाजू चर्चगेट, विटी या स्टेशनमध्ये सगळे अख्खे मराठेच मराठे. म्हणजे जर त्यावेळी मनोज जरांगे तर वाशीत होते आणि जर मनोज जरांगे त्यावेळी जर इकडे आले असते तर काय झालं असतं? कारण का लाखो मराठे मुंबईत येणार म्हटल्यानंतर मुंबईची जी क्षमता आहे त्या क्षमतेत एवढे लाखो मराठे सामील कसे किंवा सामावून घेतले कसे असते, तर त्याच्यामुळे इथे राहणाऱ्या लोकांचं जनजीवन हे विस्कळीत झालं असतं. कारण मुंबईची लाईफलाईन म्हणजे रेल्वे. ह्या सर्व गोष्टी पाहता सरकारने त्यांना तिकडेच थांबवलं आणि सरकारने त्यांना मुंबईत येण्याच्या अगोदरच त्याच्यावरती मार्ग काढला. बरं, आता हे सर्व झालं. हे सर्व झाल्याच्या नंतर त्यांच्या आंदोलनाला तिकडे प्रशासनाने जी काय असेल ते त्यांच्या मागण्या मान्य केल्यात म्हणून त्यांना पत्र वगैरे दिली आणि हा सगळा विषय तिकडे झाला. त्याच्यानंतर मराठ्यांनी जल्लोष केला, मराठी निघून गेले. परंतु आपले राजकीय विश्लेषक आता जागे झाले. आता राजकीय विश्लेषक आपलं आपलं विश्लेषण करत आहेत. बरं, मी तुम्हाला आता सांगितलं की मी कायदेविषयक सल्लागार नाही आहे, परंतु मी तुम्हाला ठामपणे हे सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की ठीक आहे, हे आंदोलन तुर्तास थांबले, हे आंदोलन संपलेलं नाही, हे आंदोलन तुर्तास थांबले. पण एक सामान्य माणसाने एवढं मोठं कार्य हाती घेतलं आणि करोडो मराठ्यांना त्यांनी एका छताखाली किंवा एका रस्त्यावरती किंवा एका मुद्द्याच्या खाली आणणं ही एवढी छोटी गोष्ट नाही. तर जर कोणत्याही व्यक्तीचा त्याच्यावरती जाऊ नका, त्याच्या दिसण्यावरती जाऊ नका, त्याच्या असण्यावरती जाऊ नका, तर त्या माणसाने जे काय केलं हे आत्तापर्यंत कोणत्याही मराठी नेत्यांना जमलं नाही. आणि मराठे हे नेते याच्यामध्ये आमदार, खासदार कित्येक जण आहेत, परंतु यांनी कुणीही केलं नाही. अहो, ते काय मराठी आरक्षणासाठी लढणारे कित्येक नेते होते, पण त्यांनी काय केलं? काही नाही केलं. परंतु एका सामान्य माणसाने हे करून दाखवलं. बरं, Maratha aarakshan आपल्याला मिळालं, परंतु प्रॅक्टिकली ते कसं काय इथून पुढे वर्कआउट होणार हे आपल्याला समजायला आपल्यासारख्या सामान्य माणसाला वेळ लागेल. परंतु आपण सर्वांनी आत्ता जे राजकीय विश्लेषण चालले ते सर्व समजावून घेऊन हे असं झालं असतं, ते तसं होणार किंवा असं हे झालं, हे बरोबर नाही झालं, बरोबर नाही झालं किंवा चांगलं झालं, त्या गोष्टी त्यांनी केल्या, त्यांच्या क्षमतेप्रमाणे त्यांनी केल्या. परंतु मला एकच सांगायचं आहे, कोणत्याही मराठ्यांनी हा लढा संपलेला नाही, हा लढा चालू आहे. या लढ्यात ही आग विझलेली नाही. तर प्रशासनाने देखील असं समजू नये की चला आपण यांना पुन्हा परत पाठवलं म्हणजे आता काय हे पुन्हा येणारच नाही किंवा पुन्हा एकत्र येणार नाही. तर त्यासाठी सर्व मराठी समाजानं एकत्रित राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये डावपेच असे चालतील की मनोज जरांगे आले पण त्याच्यातून साध्य काय झालं? मग आता विश्लेषण चालूच आहे की सगळे सोयरे यांना कसं करता येईल, हे होईल का, मराठा आरक्षणामध्ये शिक्षणामध्ये आरक्षण कशा पद्धतीने मिळणार आहे, मॅन्युअली तुम्हाला मिळालं आहे का, तर असे खूप सारे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. असो, ते त्यांचं काम आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना जेवढी गोष्ट समजली होती ते तेवढी घेऊन आले. मग याच्यामध्ये इतर विश्लेषक म्हणा किंवा इतर कायदेविषयक तज्ज्ञ म्हणा, हे याच्या अगोदरपासून का बोलत नव्हते, आत्ताच का बोलताय? म्हणजे आत्ता बोलताय याचा अर्थ असा असेल की ज्या जुटीनं मराठे जमा झाले होते मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली, तर हे नेतृत्व मुंबईवर धडाकलं, मुंबईकडून मराठ्यांच्या आरक्षणाबाबत एवढ्या मोठ्या चर्चा झाल्या, पण प्रॅक्टिकली आमच्या हातात काय मिळालं हे ते लोक सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. मी म्हणतो, माझं स्पष्ट स्वतःचं मत आहे, मिळो नाही मिळो, मात्र आम्हाला मराठ्यांचं नेतृत्व म्हणून कोण दुसरं लाभलं नव्हतं. पण एक सामान्य माणूस आज लाखो करोडो लोकांच्या उपस्थितीत ह्या मराठी ह्या उपस्थितीत या मुंबईवर येऊन धडकला. अहो, वादळ तर वाशीतच होतं, मात्र त्याचा धुवा, त्याचा धुरळा हा आझाद मैदानात उडत होता. ही एवढी म्हणावी तशी छोटी गोष्ट नाही आणि हे करून दाखवलं आणि याला नाकारता येणार नाही, आणि ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. आता याच्यानंतर पुढे काय होईल किंवा प्रत्यक्षात आपल्याला कसे काय दाखले मिळतील, कसं काय आरक्षणात आपण येऊ किंवा आपल्याला ज्या सरकारनं बाबी सांगितलेल्या आहेत त्या मिळतील का, हा प्रश्न नंतरचा आहे. याच्यावरती सरकार पुढची स्टेप काय असेल, हे कायद्याच्या बाबतीत टिकेल का, ह्या सर्व गोष्टी आहेत. मात्र आपण सर्वांनी आज देखील एकत्र राहणं महत्त्वाचं आहे.
उद्या काळानुसार या मागणीमध्ये काहीतरी बदल होऊ शकतो, शब्दातली फेरफार होऊ शकते, या सर्व गोष्टी होतील. परंतु आपण सर्वांनी एक राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला याच्या अगोदर एवढा मोठा लढा कुठल्याही राजकीय नेतृत्वातून उभा केला गेला नाही. फक्त राजकीय नेतृत्वांनी, म्हणजे मला म्हणायचं आहे मराठी किंवा मराठ्यातील राजकीय नेतृत्व जी जी होती यांनी स्वतःची घरं भरली, म्हणजे स्वतःचे मतदार कसे आहेत, स्वतःची वोटिंग बँक कशी वाढेल याकडे लक्ष देऊन या मराठा आरक्षणाबाबत विचार करत होते. परंतु मनोज जरांगे यांनी जो लढा उभा राहिला तो अप्रतिम लढा. आज मी म्हणतो त्यांना यश नक्कीच मिळालं. पदरात काय पडलं आणि काय नाही पडलं याच्यापेक्षा त्यांनी जो लढा उभारला त्या लढ्याला सॅल्यूट. पण याच्यातून काय मिळालं काय नाही मिळालं याच्यावरती इतर ज्यावेळी चर्चा करत असतात तर ठीक आहे, चर्चा करतायत करू द्यात, मात्र अजून आपली लढाई संपलेली नाही ही सर्व मराठ्यांनी लक्षात ठेवायला आणि सर्वांनी एकत्र आत्ता ज्या संख्येने राहिलात त्याच्यामधील एकत्रितपणा हा कुठेही कोणीही सांगितल्याने हा याच्यामध्ये फाटे पडू नयेत, यासाठीच मी हा व्हिडिओ केला. अजून घोडा मैदान दूर नाही, जवळ आहे, परंतु आपली एकी यातूनच आपल्याला पुढचं जी स्टेप आहे किंवा पुढचे जे पाऊल आहेत, पुढचं जे यश आहे ते मिळणार आहे. तुर्तास थांबतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओमधून, कोणी काही म्हणो, जो प्रयत्न केला तो प्रयत्न अतिशय चांगला होता आणि तसा प्रयत्न व्हायला पाहिजे होता. विश्वाने पाहिले की मराठे काय करू शकतात हा इतिहास देखील सांगतो आणि तो इतिहासाची पुनरावृत्ती मनोज जरांगेच्या माध्यमातून आज पुन्हा अखंड विश्वाला पाहायला मिळाली. धन्यवाद. नक्कीच आपल्याला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. तसेच अद्याप आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.